गणेशोत्सवानंतर शारदीय नवरात्री हा देशभरात थाटामाटात साजरा केला जाणारा सण आहे. दरवर्षी शारदीय नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते. या काळात नऊ दिवस देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा करतात. यंदा येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्री या उत्सवाची सुरुवात होतीये. पण यंदाची नवरात्री खास असणार आहे, कारण यंदा हा उत्सव नऊ नाही तर दहा दिवसांचा असणार आहे. यामागं एक प्रमुख कारण सांगण्यात येत आहे. ते कारण म्हणजे यंदा तृतीया तिथी ही दोन दिवस असणार आहे. म्हणजेच चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी दोन्ही दिवस तृतीया तिथी असेल. त्यामुळंच यंदा अकराव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असेल. दरम्यान ही तृतीया तिथी दोन दिवसांची असल्यानं हा एक शुभ संकेत असल्याचं म्हटलं जात आहे. कारण शास्त्रांमध्ये तिथी वाढणं अत्यंत शुभ मानलं जातं. ज्योतिषांच्या मते तिथी वाढणं म्हणजे येणारा काळ हा खूप शुभ असेल आणि देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येणारा असेल असं मानतात.